धाराशिवमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीमधली गटबाजी चव्हाट्यावरती आली आहे. तानाजी सावंत यांचा फोटो कार्यक्रमामधून गायब, तर जिल्हा प्रमुखांकडून लावलेल्या बॅनरवरूनही डावलल्यामुळे समर्थक संतापले. स्थानिक निवडणुकांच्या आधी पक्षामध्ये पुन्हा एकदा फूट. मुंबईच्या साकीनाका पोलिसांची कर्नाटकमधल्या ड्रग्ज फॅक्टरीवरती मोठी कारवाई. चारशे कोटी रुपयांचा ड्रग्ज जप्त करत चार आरोपींना अटक, तर आतापर्यंत आठ जण ताब्यात. तुळजापूरमध्ये खडी केंद्र चालकाचं अवैध दगड उत्खनन, नियमबाह्य उत्खनन केल्याप्रकरणी चार खडी केंद्रांना ठोकलं सील. जिल्ह्यामध्ये खदान माफियांची टोळी सक्रिय झाली आहे. साताऱ्यामधल्या परळी खोऱ्यामधील जगमीन गावामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. ओढा ओलांडण्यासाठी विजेच्या खांबाचा आधार घेऊन त्यांना कसरत करावी लागते. या मार्गावरती नवीन पूल बांधण्याची मागणी. साताऱ्याच्या दहिवडीमध्ये मंत्री जयकुमार गोरे आयोजित बैलगाडा शर्यत. कार्तिक आणि बकासूर हे दोन बैल ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. उत्तर प्रदेशामधल्या बाराबाकीमधल्या शिवमंदिरामध्ये चेंगराचेंगरी, दोन जणांचा मृत्यू तर एकोणतीस जण जखमी. पत्राशेडवरती विजेची तार पडल्यानंतर चेंगराचेंगरी, माकडांनी विजेची तार तोडल्याची जिल्हाधिकाऱ्यांची माहिती.